नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आता शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर त्या योजनेत तुम्हाला अर्ज कसा करायचा आणि त्याबद्दल कागदपत्रे काय लागतात ते तुम्हाला मी यापूर्वी सांगितलेलं आहे. तर नवीन GR नुसार तुम्हाला कागदपत्रे काय लागणार आहेत आणि त्या कागदपत्रात बदल काय झाले तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कागदपत्रांचे बदल करून तुम्हाला रेशन कार्ड तुम्हाला यामध्ये लागणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर तुमचं पिवळं किंवा केशरी जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जाणार नाही. त्यामध्ये मित्रांनो, आदिवासी प्रमाणपत्र तुम्हाला पहिलं मागत होतं, तर ते आदिवासी प्रमाणपत्राच्या जागी तुम्हाला जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुम्हाला मतदान सर्टिफिकेट तुम्हाला इथं मागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथं आदिवासी प्रमाणपत्राच्या जागी तुम्हाला रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा तुम्हाला जन्म दाखला किंवा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला इथं ग्राह्य धरला जाणार आहे, तो तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला बँक पासबुक तुम्हाला त्या व्यक्तीच्या नाव, ज्या व्यक्तीच्या नावानं ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर त्या व्यक्तीच्या नावानं तुम्हाला इथं बँक पासबुक त्याचा अपलोड करायचा आहे. त्यासोबत तुमचा हमीपत्र तुम्हाला त्या पोर्टलला दिलेला आहे. तर मित्रांनो, हमीपत्र तुम्ही कुठून घेणार, तर ते हमीपत्र तुम्हाला त्या पोर्टलवर तुम्हाला नारी शक्ती दूत या मोबाईलवर ऍप्लिकेशनवर तुम्हाला तिथं हमीपत्र तुम्हाला तिथं डाउनलोड करायचं आहे, त्यावर सही मारून ते तुम्हाला अपलोड त्या ठिकाणी करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आंतरजातीय विवाह म्हणजे दुसऱ्या राज्यातील तुमचा जर विवाह केला असेल तर तिथं पतीचे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं अपलोड करावे लागणार आहेत. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला इथं समोरच्या लाभार्थीचा फोटो घेत असताना तुम्हाला तिथं लाईव्ह फोटो घेणं गरजेचं आहे. तर लाईव्ह फोटो जर नाही घेतला तर तुमचा अर्ज रिजेक्ट होण्याची शक्यता असल्यामुळे तुम्ही शक्यतो लाईव्ह फोटो घ्या. त्यानंतर तुमचा तुम्ही अर्ज सबमिट करा. त्यानंतर खाली तुमचं वय तुम्हाला 21 ते 65 वयोगटातील लाभार्थी असला पाहिजे, त्यांचाच अर्ज करा. तर अजून एक नवीन गाईडलाईन तुम्हाला लवकर येणार आहे, तर ती मी तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.